आजच्या प्रतिबिंबमध्ये आज एक वेगळा विषय बघतोय, ऑनलाईन खरेदीचा. ओम साईराम. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत की जो आपल्या सर्वांच्या आयुष्याशी खूप थेट जोडला आहे आणि तो विषय म्हणजे ऑनलाईन खरेदी. आणि या ऑनलाईन खरेदीची तुम्हाला लावलेली सवय म्हणजे त्याला आपण शॉपहोलिक म्हणूयात, त्याच्यावर कसं मात करूया. आपल्याला भूक लागली असेल तर आपण पटकन काहीतरी झोमॅटो किंवा स्विगीच्या माध्यमातून मागवतो. अगदी झाडूपासून साबणापर्यंत, टूथपेस्टपासून वाटेल ती गोष्ट आपण ब्लिंकिट असेल, झेप्टो असेल इत्यादीच्या माध्यमातून आपल्याला मिळते. ॲमेझॉन तर ॲमेझॉनचं जंगल असल्यासारखंच आहे. अर्थात माणसाच्या सुखासाठी किंवा पटकन उपलब्धीसाठी या साईट्स खूप चांगल्या आहेत, पण जसं एक गोष्ट चांगली असेल तर त्याच्याबरोबर काही निगेटिव्ह पॉईंट्स पण येतात, तसंच याचं देखील आहे आणि अर्थात त्याचे दुष्परिणाम देखील आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला घरात बसून सगळं मिळतं, त्यामुळे आपल्या आजूबाजूचे व्यापारी हे कुठे ना कुठेतरी संपायला लागले आणि कित्येकदा आपल्याला गरज नसताना सुद्धा आपण ऑनलाईन त्या वस्तू बघतो आणि विकत घेतो. त्या वस्तू विकत घेण्यासाठीची ती आकर्षक मांडणी या सगळ्या साईट्सवर असते. ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, ते मिशो आहे, मिंत्रा आहे, फ्लिप बरं भरपूर आहेत, अजिओ नावाचं आहे, ब्लिंकिट आहे, अशा कितीतरी ॲप्स आहेत की एक क्लिक एक ऑफर, एक नोटिफिकेशन आपल्याला येतं, आपण क्लिक करतो आणि खरेदी होते. पण प्रश्न तुम्ही कधी विचारला आहे की आपल्याला खरंच त्या वस्तूची गरज असते का, का फक्त मोहापोटी आपण ती वस्तू खरेदी करतो? आपण दिवसेंदिवस शॉपहोलिक होत चाललेलो आहोत. क्रेडिट कार्डसारख्या गोष्टी आपल्याला या वस्तू घ्यायला भाग पाडतात. आता प्रश्न असा आहे की क्रेडिट कार्डवर किंवा डेबिट कार्ड कळत नाही आपले पैसे किती गेले, कारण खिशातले खर्च केले तर कळतात. आता तुम्ही शॉपहोलिक झालाय म्हणजे काय झाले, तर गरज नसताना खरेदी करायची सवय लागलेली आहे. आजकाल शॉपहोलिक होण्यासाठी काय मॉलमध्ये जायची गरज नाही, फक्त मोबाईल इंटरनेट पुरेसं आहे. ऑफर दिसली त्याच्यात असतं आजचा शेवटचा दिवस, पन्नास टक्के सूट, आणि मग आपण काय बघतच नाही की खरंच सूट आहे का आहे त्याच्याच किमती वाढवल्यात, आणि मग आपण खरेदी करतो. नंतर काय होतं तर त्या वस्तू घरात पडून राहतात, पैसे जातात, शेवटी पश्चाताप होतो. वास्तविक ऑनलाईन खरेदी कळत नकळत आपल्याला फसवत असते. ऑनलाईन ॲप्स हे आपल्याला अत्यंत हुशारीने जाळ्यात ओढतात. Limited time offer, only two left in stock, people also bought this cashback वगैरे, किंवा त्याच्यावर मिळणारी कॅशबॅक, असं हे सगळ्या ज्या गोष्टी असतात या कुठे ना कुठेतरी आपल्या मनावर परिणाम करण्यासाठी असतात. म्हणून मला असं वाटतं की जर आपल्याला गरज नाही आणि कोणी आपली इच्छा जागी जर केली तर मात्र मग आपण म्हणतो की गुरुजी आम्ही फार पैसे कमवतो पण आम्हाला पैसाच पुरत नाही.
खर्चावरचं नियंत्रण तुम्ही गमावलं हे कुठं सांगता तुम्ही? आणि हे सगळेच थांबायचं असेल तर तुम्ही प्रश्न विचारा ना, की तुम्ही पहिला प्रश्न विचारा की तुम्ही खरंच शॉपहोलिक होताय का? गरज नसताना खरेदी होतीये का? खरेदी केल्यानंतर थोडा वेळ आनंद आणि त्यानंतर त्या गोष्टीचा कंटाळा आणि मनामध्ये अपराधाची भावना येते का? महिन्याच्या शेवटी पैसे कुठे गेले कळत नाहीत का? ऑफर फाईल पाहिली की स्वतःला थांबवता येत नाही का? यापैकी काही प्रश्नांची, दोन किंवा तीन प्रश्नांची उत्तरं जर हो असतील तर तुम्ही सावध व्हा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अशा या स्वभावावर आपण नियंत्रण कसं ठेवायचं? एक साधं सोपं आहे की अशी गोष्ट एखादी नोटिफिकेशन आलं तर लगेच खरेदी करू नका. वस्तू आवडली तर चोवीस तास थांबा. दुसऱ्या दिवशी त्याची जर गरज वाटली तरच ती खरेदी करा. दुसरं आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या महिन्याचं एक बजेट ठरवा. म्हणजे ऑनलाईन खरेदीचं पण बजेट ठेवा, हॉटेलचं देखील तुम्ही म्हणजे झोमॅटो बिमॅटोचं पण एक बजेट ठेवा आणि ती ठराविक रक्कम ठेवा आणि ती संपली की खरेदी बंद करून टाका. नाही तर तुमच्या लक्षात येतं की बराचसा कृष्ण खर्च हा खाण्यावर आणि फालतू गोष्टींवर जातो. तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे नोटिफिकेशनच बंद करा. ऑफरचे मेसेजेस आपल्या मनाला कुमकुवत करतात. आणि चौथा सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे तुम्ही जे पेमेंट करता ना ते कार्ड आणि यू यू पी आय जे आहे ते सहज उपलब्ध ठेवू नका. कारण पेमेंट जितकं सोपं तितकी खरेदी जास्त. आणि तुम्ही बघा या अशा ज्या साईट्स असतात त्याच्यावर पटापट पैसे घेतले जातात आणि आपोआप होतात, ते पटापट होतात. पाचवा उपाय म्हणजे खरेदीचं कारण लिहा की मी हे का घेतोय, मला या खरेदीची गरज आहे का? आणि मग गर गरजेची खरेदी आणि हव्यास यात फरक ओळखा. आता गरज काय आपल्याला? तर अन्न ही आपली गरज आहे. अगदीच आजारी असेल कोणी तर औषधी गरज आहे, शिक्षण ही गरज आहे. या वस्तू या आवश्यक वस्तू आहेत आणि त्या तुम्ही घेतल्याच पाहिजे. आणि हव्यास म्हणजे काय? तर सूट आहे म्हणून, सगळ्यांकडं आहे म्हणून, कंटाळा आला म्हणून आपण घ्यायचं, हा फरक आपल्याला समजायला हवा. ज्यावेळेस हा फरक कळेल ना त्या आधी तिथे अर्धी समस्या तुमची संपते. ऑनलाईन खरेदी वाईट नाही, पण अनियंत्रित खरेदी धोकादायक आहे. आज खर्चावर नियंत्रण नाही ठेवलं तर उद्या परिस्थितीवर नियंत्रण राहत नाही. म्हणून लक्षात ठेवा, वस्तूंवर आपलं नियंत्रण असलं पाहिजे, वस्तूंचं आपल्यावर नाही. प्रत्येक वेळेस थोडा थांबा, थोडा विचार करा आणि मगच खरेदी करा. म्हणजे मग तुम्हाला पैसा टिकत नाही, आलेला पैसा कुठं जातो हे प्रश्न जे पडतात नेहमी ते पडणार नाहीत. आणि तुम्ही लिहून ठेवा रोजचा खर्च, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कारण नसताना आपला खर्च खूप ठिकाणी झालेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही वाकलात वागलात तर तुम्हाला पैसा हा नक्की पुरवठी येईल. हॉटेलचं मागवण्याची सुद्धा खूप पद्धत आजकाल रूढ झालेली आहे, त्यामुळं त्यावर देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होतो. जेव्हा तुम्ही ॲनालिसिस कराल तेव्हा लक्षात येईल की अशा खाद्यपदार्थांवरती गरज नसताना आपल्याला खूप मोठा खर्च झालेला असतो. आवडला असेल तर पुन्हा भेटूयात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचं तुम्हाला साईराम.